मित्रांनो, मूर्ती लहान पण कीर्ती महान हे जे आपण म्हणतो ते खरं आहे. अशा अनेक घटना याआधी आपण पाहिल्या देखील आहेत. आता या व्हिडिओमध्ये देखील या मुलाने ते करून दाखवलंय. नक्की असं काय घडलंय, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक चिमुकला वाघासमोर सेल्फी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न करत होता. त्याने मागे वाघाला पाहिलं आणि मोबाईलमधील सेल्फी कॅमेरा चालू करून तो शूट करत होता. प्रथमतः वाघाने पाहून घेतलं, नंतर वाघ पिसाळला आणि त्या मुलावर हल्ला करण्यासाठी धावला. पण तो चिमुकला हुशार होता. सहजासहजी वाघाच्या हाती तो लागणार नव्हता. त्याला आधीच माहिती होतं की माझ्यामध्ये आणि वाघामध्ये एक काचेचं सुरक्षित कवच आहे. मध्ये काच असल्याने वाघ आपल्या परत पोहोचूच शकत नाही. तो चिमुकला निश्चिंतपणे अभयारण्यात व्हिडिओ शूट करत होता. वाघाने मुलावर हल्ला केला, पण मध्ये काच असल्याने तो काचेला धडकला. प्रथमतः हा व्हिडिओ पाहून अंगावर काटा येतो, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नेटकरी देखील या चिमुकल्याचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.